नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे फेशियल करण्यापूर्वी शंभर वेळा विचार करा, नाहीतर तुम्हाला देखील एच आय व्हीचा धोका होऊ शकतो, कारण मेक्सिकोमधून ही घटना समोर आली आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. फेशियल किंवा कोणतीही ब्युटी ट्रीटमेंट घेण्यापूर्वी त्याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे धोके कळू शकतील. अशीच एक घटना न्यू मेक्सिकोमधून समोर आली आहे. तुमची सुंदर दिसण्याची इच्छा मृत्यूचे कारण बनू नये. अमेरिकेमधील तीन महिलांना एका विशिष्ट प्रकारच्या फेशियलमुळे एच आय व्ही संसर्ग झाला आहे. ही बातमी स्वतःच खूप भयावह आहे, परंतु जे लोक सौंदर्यासाठी कोणतीही मर्यादा ओलांडण्यास तयार आहेत त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. महिलांनी यातून धडा घेऊन याबाबत जागरूक राहण्याची गरज आहे. फेशियल किंवा कोणतीही ब्युटी ट्रीटमेंट घेण्यापूर्वी त्याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे धोके माहीत असतील आणि ते धोके टाळता येतील. तर हे प्रकरण न्यू मेक्सिकोचे आहे. व्हॅम्पायर फेशियल केल्यावर तीन महिला एच आय व्हीला बळी पडल्या. या प्रकरणामध्ये पीडित महिलांचे म्हणणे असे आहे की त्यांना ना इंजेक्शन दिले गेले, ना त्यांनी एच आय व्हीद्वारे औषधे घेतली होती किंवा त्यांना संक्रमित रक्त दिले गेले किंवा त्यांनी एच आय व्ही पॉझिटिव्ह व्यक्तींशी शारीरिक संबंध ठेवले होते. अशा परिस्थितीमध्ये व्हॅम्पायर फेशियल करताना कॉस्मेटिक इंजेक्शनमुळे हा संसर्ग झाल्याचे त्यात आढळून आले. तर व्हॅम्पायर फेशियल म्हणजे काय, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. व्हॅम्पायर फेशियलमध्ये प्रथम व्यक्तीचे रक्त इंजेक्शनद्वारे काढले जाते. यानंतर या रक्तामधून प्लेटलेट्स काढले जातात आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर इंजेक्शन दिले जातात. असे मानले जाते की रक्तामधील प्लेटलेट्सपासून तयार केलेले सीरम त्वचेमध्ये कोलेजन तयार करण्याच्या प्रक्रियेस गती देते. अशा परिस्थितीमध्ये व्हॅम्पायर फेशियल त्वचेला तरुण आणि सुंदर बनवण्यासाठी उपयुक्त ठरते. व्हॅम्पायर फेशियलमध्ये धोका काय? आता हे फेशियल कसे घातक ठरू शकते याबद्दल बोलूया. खरं तर या फेशियलमध्ये रक्त काढणे आणि इंजेक्शन देण्याची प्रक्रिया स्वतःच खूप धोकादायक आहे. या प्रक्रियेमध्ये स्वच्छता आणि आवश्यक खबरदारी न घेतल्यास संसर्गजन्य आजारांचा धोका निर्माण होऊ शकतो.
व्हॅम्पायर फेशियलमध्ये सामान्यतः त्याच व्यक्तीचे रक्त वापरले जाते ज्याचे फेशियल केले जात आहे. अशा स्थितीमध्ये संसर्ग होण्याचा धोकाही कमी असतो. परंतु यासाठी दुसऱ्या व्यक्तीचे रक्त वापरल्यास संसर्गाचा धोका वाढतो. संक्रमित रक्तामुळे किंवा त्याच इंजेक्शनच्या वारंवार वापरामुळे व्हॅम्पायर फेशियलमुळे एच I व्हीचा धोका असू शकतो. संरक्षणासाठी या उपायांचा अवलंब जरूर करा. पहिले म्हणजे व्हॅम्पायर फेशियलमुळे होणारे संभाव्य धोके आणि संसर्ग टाळण्यासाठी काही खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्या खबरदारीबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर नेहमी एखाद्या प्रमाणित क्लिनिक किंवा स्पा सेंटरमधूनच व्हॅम्पायर चेहऱ्यावरील उपचार करा, जेथे ते तज्ज्ञांच्या देखरेखीखाली करा. जर तुम्हाला व्हॅम्पायर फेशियल करायचं असेल तर त्यासाठी तुमच्या स्वतःच्या रक्ताचा वापर करा, जेणेकरून धोका कमी होईल. फेशियल करताना स्वच्छतेची काळजी घेणे खूपच गरजेचे आहे. यासाठी कृपया स्पा सेंटर किंवा क्लिनिक ऑपरेटरकडून याची खात्री करा. अशा प्रकारे काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर व्हॅम्पायर फेशियलमुळे होणारे संभाव्य धोके आणि संसर्ग टाळता येऊ शकतात. माहिती जर आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. मिळूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.